Audio Jungle.
न्यू मून इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचे उत्कृष्ट प्रदर्शन. नर्सरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. पालकवृंदाचेही चिमुकल्यांचे कौतुक बघण्या विशेष उपस्थिती. अर्जुनी मोरगाव स्थानिक न्यू मून इंग्लिश मिडीयम स्कूल तथा सायन्स ज्युनियर कॉलेज येथे 5 दिवसीय क्रीडा सत्र तथा स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना साकारत विविध कार्यक्रमाचा जल्लोष करत मोठ्या उत्साहात पार पडले. अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष यशवंतजी परशुरामकर होते. उद्घाटक तथा प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे उपसभापती होमराजजी पुस्तोडे उपस्थित होते. नगराध्यक्षा मंजुषा बारसागडे, संस्थेचे उपाध्यक्ष गिरीशजी पालिवाल, संस्था सचिव ओमकाशसिंह पवार, संचालक मंडळातील पदाधिकारी राधेश्यामजी भेंडारकर व नगरसेविका ललिताताई टेंभरे, प्राचार्य राकेश उंदीरवाडे तथा बोंडगाव येथील विद्यालयाचे माजी प्राचार्य डोंगरवार उपस्थित होते. प्रथमत मान्यवरांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सरस्वती माता यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन केले. स्वागतगीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तारका रुखमोडे यांनी प्रास्ताविकेत शाळेची पूर्वस्थिती व सद्यपरिस्थिती, शाळेत झालेले बदल, सुधारणाई चा आढावा घेतला तथा भविष्यातील विद्यार्थ्यांच्या विकासदृष्टिकोनाचा संस्थेचा हेतू स्पष्ट केला. यावर्षी 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी तन्मय कुत्तरमारे, विद्या मस्के, अथर्व पवार, योगेश परिकर, डोडेश्वर हुकरे, पृथ्वी पवार यांचा पालकांसमवेत सत्कार करण्यात आला. क्रीडाक्षेत्रात तथा कलाक्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह तथा मेडल देऊन गौरविण्यात आले. त्यात राज्यस्तरावर सहभागी झालेले मितेश लांजेवार व खुशाल बुर्ले यांचा सत्कार करण्यात आला. प.स. उपसभापती होमराज पुस्तोडे यांच्या हस्ते चिल्ड्रन्स ड्रीम या हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्यांत सुप्त गुण दडलेले असतात. अंगात असलेल्या सुप्त गुणांची ओळख झाली पाहिजे. त्या दिशेने वाटचाल केल्यास सर्वांगीण प्रगती होते. गुणांची ओळख पटविण्यासाठी शालेय जीवनात स्नेहसंमेलने ही माध्यमे असतात. यासाठी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनाच्या प्रत्येक उपक्रमात भाग घेऊन यश संपादन केले पाहिजे, असे प्रतिपादन पंचायत समितीचे उपसभापती होमराज पुस्तोडे यांनी केले. यशवंतराव परशुरामकर यांनी स्नेहसंमेलनातून क्रीडा, सांस्कृतिक व विविध कला गुण प्रदर्शित करण्याची संधी उपलब्ध होते. यातूनच व्यक्तिमत्व विकसित करण्याची चालना मिळते. डेअर बना, असे प्रतिपादन केले. शालेय विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी पोशाखात बहारदार नृत्य सादर केले. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिव ओमप्रकाशसिंह पवार यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले व विद्यार्थ्यांना चांगलं घडविण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहू अशी ग्वाही दिली. प्रमुख पाहुणे म्हणून नगरपंचायत उपाध्यक्ष ललिताताई टेंभरे, नगरसेवक अतुल बनसोड, सागर आरेकर, भागवत मुनेश्वर, उ.
पा. शी. संघ पुष्पा खोब्रागडे, चेतना मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता राकेश जायस्वाल उपस्थित होते. बौद्धिक उपक्रम व विविध प्रदर्शनीमध्ये प्रथम क्रमांक पटविणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. संचालन तारका रुखमोडे व त्रिवेणी थेर यांनी त्रिभाषेत केले. शुभेच्छा तथा आभार प्राचार्य राकेश उंदीरवाडे यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक सूरज मोटघरे, प्राध्यापक प्रवीण नागपुरे, सागर जांभूळकर, चंद्रशेखर लांडगे, प्रतीक्षा राऊत, हिना लांजेवार, निकिता बनसोड, प्राध्यापक कैलाश दिघोरे, प्राध्यापक विकास मेश्राम, शीला बोरीकर, पायल बोरकर, छबू बागडे, पायल राखडे, प्रतीक्षा डोंगरवार, दिनेश बागडे, ज्ञानेश्वर परिहार, विना लांजेवार, दीपाली मसराम यांनी परिश्रम घेतले. अशा प्रकारे अगदी जल्लोषात स्नेहसंमेलन पार पडले.